हा जो तुमचा विजय आहे हा खूप मोठा विजय आहे. भीमाशंकरपासून जी सुरू झालेली तुमची आघाडी आहे ती शेवटपर्यंत कायम राहिली. काय सांगाल या मोठ्या विजयावर?
खऱ्या अर्थानं आपलं जे दैवत आहे ते भीमाशंकर देवस्थानच आहे. भीमाशंकरपासून तर आपल्या माऊलींच्या समाधीपर्यंत खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपली जी सर्व तालुक्यातील मतदार बंधू भगिनी आहेत हे सर्वजण अनेक दिवसापासून या ठिकाणी परिवर्तनाची वाट पाहत होते आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून सर्वपक्षीय मंडळी एकत्र आली आणि त्यांनी निर्णय घेतला की या तालुक्यामध्ये परिवर्तन करायचं. ते यशस्वी झालं. तरुणांनी सहकार्य केलं, महिलांनी केलं, ज्येष्ठांनी केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन घडलं आणि एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सहकार्याला या ठिकाणी तालुक्यातील जनतेने न्याय दिला. हा न्याय खऱ्या अर्थानं देण्यापाठीमागचं कारण एकच की मी सुद्धा हे जे आपलं पद मिळालेलं आहे हे सर्व स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे असतील, स्वर्गीय नारायणराव पवार असतील, स्वर्गीय साहेबराव सातकर पाटील असतील, स्वर्गीय साहेबराव बुट्टे पाटील असतील, स्वर्गीय वसंतराव मांजरे असतील, कबीर बाबा असतील, वडगावकर आमदार असतील, यांच्या सर्वांच्या चरणी अर्पण करतो. कारण आणि त्याचबरोबर ज्या मतदारांनी या ठिकाणी हा कौल दिला त्यांच्याप्रती या ठिकाणी हे सर्वच मतदार हे भविष्यात आमदार असणार आहेत, अशा पद्धतीनं माझी भूमिका या ठिकाणी असणार आहे.
बरं, काय सांगाल, तुमच्यावरती त्यांनी सुरुवातीलाच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आर्थिक अशा सगळ्या गोष्टींचे आरोप केले होते. ते थोडक्यात तुमच्यावर जे जाळं टाकलं होतं त्या जाळ्यात ते स्वतःच अडकलेत असं वाटतंय तुम्हाला या सगळ्या मतदानातून?
मुळात लोकांना कळत होतं की कोण कसं आहे ते, फक्त ते इलेक्शन स्ट्रॅटेजी वापरीत होते की समोरच्याकडे पैसे नाही म्हटलं लोक याच्याकडे जाणार नाही, समोरचा आर्थिक अडचण इतर सगळ्या गोष्टीत कुठेतरी बदनामी दाखवायची, वारकरी संप्रदायावर शिंतोडे उडवायचे, बैलगाडा क्षेत्रावर शिंतोडे उडवायचे आणि जेणेकरून ही लोकं आले आपल्या जवळ आली नाही पाहिजे असं त्यांचा हेतू होता. आणि त्या माध्यमातून त्यांनी सुरुवातीलाच आव्हान केलं होतं, आपल्या पत्रकारांना सांगितलं होतं की माझ्या तोडीचा समोर उमेदवारच नाही, परंतु त्यांच्या तोडीचा आहे की नाही हे या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांनी दाखवून दिले. आणि जर त्यांनी पैशाचा वापर केला नसता तर त्यांना मतदानच पडलं असतं का नाही अशी शंका या ठिकाणी आम्हाला आहे.
पुढचं विजन काय असणार आहे आपलं?
पुढचं विजन जी तालुक्यातली महत्त्वाची कामं आहेत, पूर्व भागाला पाणी देणं, त्याचबरोबर पश्चिम भागामध्ये बुडीत बंधारे बांधणे, आदिवासी भागामध्ये पर्यटन करणे, आपले उपजिल्हा रुग्णालयाची जी आत्ता कामं आहेत ती करणे, नवीन प्रशासकीय इमारतीचं काम पूर्णत्वाकडे नेणे, ट्रॅफिकचा जो मुख्य प्रश्न आहे तो हे करणे, इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणे, Khed Alandi आणि Chakan ही तीनही शहरं या ठिकाणी त्यांना शुद्ध पाणी पुरवठा देणं आणि अंतर्गत भौतिकदृष्ट्या जे कामं आहेत ती पूर्ण करणे आणि युवकांना नोकऱ्या देणे, महिलांना स्वयं.